मंगळवार दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर तालुक्यामधील काही भागामध्ये वेगवान वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. वाऱ्याचा वेग इतका वेगात होता की घरावरील पत्रे देखील निघून गेल्याचे दिसत आहे. पंढरपूर तालुक्यातील चळे येथील पत्रकार धनाजी वाघमोडे यांच्या घरावरील पत्रे उडून गेल्यामुळे त्यांचा संसार मात्र आता उघड्यावरती पडलेला आपणाला दिसत आहे. हे दृश्य आहेत चळे येथील पत्रकार धनाजी वाघमोडे यांच्या घरावरील पत्रे उडून गेल्याचे आपण पाहत आहात. अशा प्रकारे वाऱ्याचा वेग इतका वेगवान होता की घरावरील पत्रे उडून गेले आहेत. यानंतर चळे येथीलच रामचंद्र शिंदे यांच्या घरावरील पत्रेही उडून गेल्यामुळे त्यांचाही संसार उघड्यावरती आलेला आपण पाहत आहात. तसेच दुसरे शेतकरी चळे येथील रहीम मुलानी यांनी आपल्या गरीब परिस्थितीमधून कारल्याचा एक एकराचा प्लॉट लागण केला होता, परंतु आता त्यांचे कारले बाजारामध्ये जाण्यास सुरुवात झाली आहे. एक ते दोन तोडे झाले असून या कारल्यासाठी पन्नास ते पंचावन्न रुपयाचा दर मिळत होता, परंतु या वेगवान आलेल्या वादळी वाऱ्याने यांचा हा प्लॉट जमीनदोस्त केल्याचे आपण पाहत आहात. कारल्याचे एकरी उत्पादन पंचवीस ते तीस टन निघत असल्यामुळे चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना याचा फायदा होता, परंतु शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले हे पीक वाऱ्याने हिसकावून नेले. त्यामुळे सुमारे त्यांचे बारा ते पंधरा लाखाचे नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले. त्यामुळे प्रशासनाकडून वेळीच याचे पंचनामे होऊन यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी आता नागरिकांमधून होत आहे.